येथे श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र संस्था, विष्णुपुरी, नांदेड येथे राष्ट्रीय विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच विद्यार्थी विज्ञान मंथन आज आयोजित करण्यात आली होती. ही परीक्षा विज्ञान भारतीच्या सोबत NCERT आणि NCSM Bharat सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केली गेली होती. विद्यार्थी विज्ञान मंथन या परीक्षेचे वैशिष्ट्य असे की विद्यार्थ्यांना आधुनिक विज्ञानासोबतच भारतीय विज्ञान आणि भारतीय वैज्ञानिकांनी केलेल्या कार्याबद्दलची माहिती यात अभ्यासावी लागते. जसे या वर्षीच्या परीक्षेत भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर शांतीस्वरूप भटनागर यांच्या कार्याबद्दल विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमात अंतर्भूत केले गेले. इयत्ता 6वी ते 11वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना या राष्ट्रीय स्तरावरील विद्यार्थी विज्ञान मंथन स्पर्धेत सहभागी झाले होते. त्यासोबतच विद्यार्थ्यांसमोर व्यक्ती येणाऱ्या पालकांसाठी देखील विशेष माहितीपूर्ण अशा सत्रांचं नियोजन यावेळी करण्यात आले होते.
सॅटेलाइट असेल, payload, ground station, telemetry, telecom, remote sensing, launch vehicle आणि त्यामध्ये औद्योगिक अभियांत्रिकी, औद्योगिक व्यवस्थापन, औद्योगिक उत्पादन.
विद्यार्थी विज्ञान मंथन परीक्षा जी आहे, जी विज्ञान भारतीतर्फे घेतली जाते, त्या परीक्षेसाठी मी माझ्याकडे प्रांत समन्वयक म्हणून दायित्व आहे देवगिरी प्रांताचं. आणि आपले ह्या देवगिरी प्रांत म्हणजे मराठवाडा, खानदेशातील भाग आणि जळगावाचे विदर्भातील 3 जिल्हे बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम याच्यातील मिळून विद्यार्थ्यांसाठी ही जी परीक्षा पूर्ण महाराष्ट्र देशभरात घेतली होती, जी डिजिटल डिव्हायसेसच्या माध्यमातून घेतली जाणारी विज्ञानाची सगळ्यात मोठी प्रज्ञाशोध परीक्षा आहे. त्या परीक्षेतील प्राथमिक फेरीमध्ये जे निवडलेले विद्यार्थी आहेत त्यापैकी 124 विद्यार्थ्यांची आज इथे SGGSच्या प्रांगणामध्ये एक पूर्ण दिवसाची विज्ञान शिबिर आणि विज्ञान परीक्षा असं हे आपल्या या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. विद्यार्थी विज्ञान मंथन ही परीक्षा सांगितल्याप्रमाणे NCERT, CBSE यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहयोगाने आणि भारत सरकारचं कला मंत्रालयातर्फे जे घेतलं जातं आहे National Council of Science Museums यांच्या प्रायोजकावरती ही परीक्षा घेतली जाते देशव्यापी स्तरावरती. आणि प्राथमिक स्तरावरतील भारतीय विज्ञान आणि विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी त्यांचा स्पर्धात्मक गुणविशेष करण्यासाठी आपण अशी स्पर्धा परीक्षा घेतो. आणि प्राथमिक स्तरातून निवडलेले जे विद्यार्थी असतात, जिल्हा स्तरातील निवडलेले विद्यार्थी आणि त्याच्यातील जे गुणानुक्रमांकाने प्रत्येक वर्गातील 6वी ते 11वीतील विद्यार्थ्यांसाठी जे 20 विद्यार्थी निवडतो गुणानुक्रमांकाने, त्यांच्यासाठी आपण एक राज्यस्तरीय शिबिर घेतो. आणि राज्यस्तरीय शिबिर जे आहे ते देशातील आणि आपल्या राज्यातील विशेष करून प्राधान्याने असणाऱ्या ज्या वैज्ञानिक संस्था आहेत या आणि तंत्रज्ञानाच्या संस्था, अशा तंत्रज्ञानाच्या संस्थांमध्ये आपण हा उपक्रम घेतो. आणि आज आपल्याकडे SGGSच्या कॅम्पसमध्ये आपण हे प्रयोग जे आहेत आणि ही सगळी कार्यशाळा जी आहे ही या ठिकाणी घेतलेली आहे. कार्यशाळेमध्ये मुख्य करून चार भागामध्ये ही परीक्षा घेतली जाते. पहिला भाग जो असतो ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं क्रमिक अभ्यासक्रमातील अध्ययन, भारतीय विज्ञानामध्ये भारतीय वैज्ञानिकांनी देशामध्ये तंत्रज्ञाना क्षेत्रातलं जे सुधारणा आहेत त्याची माहिती, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचं प्रायोगिक कौशल्य ज्याच्यामध्ये त्यांचे शालेय अभ्यासक्रमातील फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी हे जे विषय आहेत या विषयातील त्यांचं प्रात्यक्षिक परीक्षा घेतली जाते. जे इंजिनिअरिंग कॉलेजच्या ज्या मोठ्या मोठ्या लॅब आहेत या लॅब्समध्ये हे विद्यार्थी प्रयोग करतात, जो याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा एक उत्कृष्ट असा बिंदू आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना IKSचं जे इन्फॉर्मेशन आहे, भारतीय ज्ञान संहिता, त्यानंतर out of the box thinking, अशा सर्व आयामामध्ये चार वेगवेगळ्या आयामामध्ये त्यांची पेन पेपर लेखी परीक्षा आणि प्रात्यक्षिक परीक्षा अशा पद्धतीने ही परीक्षा घेतली जाते. आणि आपल्या या प्रांतातील 124 विद्यार्थी आणि त्यांचे पालक या ठिकाणी आलेले आहेत. पालकांसाठी सुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोनासाठी आणि वैज्ञानिक माहितीसाठी आपण त्यांना इथे शिबिर घेतलेलं आहे, त्यांच्या कार्यशाळा घेतलेल्या आहेत. वेगवेगळे नामांकित वैज्ञानिक जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या वैज्ञानिकांच्या सहवासामध्ये दिवसभर विद्यार्थी राहून त्यांच्यामध्ये नवचेतना जागृत व्हावी आणि त्यांच्यामध्ये भारतीय विज्ञान आणि वैज्ञानिक संस्थांबद्दलचं आकर्षण निर्माण व्हावं हा या परीक्षेमधला एक मुख्य उद्देश आहे सर.
आणि ही परीक्षा ही या मुलांसाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि या परीक्षेचं महत्त्व ज्यावेळेस मुले या लेव्हलला येतात त्यावेळेस कळते की या लेव्हलला असताना मुलांनी काय करावं. SGGS जे कॉलेज आहे हे आपल्या महाराष्ट्राचं जे 6 इन्स्टिट्यूट आहेत ॲटोनॉमस इन्स्टिट्यूट, आणि यांनी ऑर्गनाईज केलं, हे वेल ऑर्गनाईज झालेलं आहे. आणि इथे जे काही आहे म्हणजे फॅसिलिटी दिली पालकांसाठी, पाल्यांसाठी आणि सर्वांसाठी, तर हे एकदम एकदम अतुलनीय. त्यांनी वेळ देऊन एवढं सर्वांनी जे आहेत सायंटिस्ट आलेले आहेत, तर सर्वांचे मी मला वाटते ॲज ए पॅरेंट्स म्हणून सर्वांचे मी आभार मानतो. SGGS management plus Vibha आणि जे ऑर्गनायझर आहेत सर्व जे स्वतः इथे आलेले आहेत त्यांचेसुद्धा आभार मानतो. आणि त्यांनी जे मार्गदर्शन आम्हाला केलं, आमच्या मुलांना केलं, त्याचा फायदा सर्वांना होईल आणि तो आम्ही स्प्रेड करायचा प्रयत्न करू.